राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी परत एकदा स्वागत करते. तुमच्या रिलेटिव्हचं लग्न आहे, नातेवाईकांमध्ये लग्न आहे, जवळचं लग्न आहे, घरामध्ये तुमच्या सिस्टरचं, ब्रदरचं, बहिणीचं, भावाचं लग्न आहे आणि तुम्हाला त्याच्यासाठी वेट लॉस करायचा आहे. तुम्हाला साडी घालायची आहे पण पोट बाहेर निघतंय, लेहंगा घालायचा आहे पण कंबर बाहेर निघालंय आणि तुम्हाला नऊवारी घालायची आहे पण तुमचं बॅक पूर्ण तुमच्या ओव्हरलोड होऊन तुमच्या बॉडीला ओव्हरलोड झालं आहे आणि तुमचं बॉडीचं लुक चेंज झालं आहे. पण तुम्हाला लेहंगा पण घालायचा आहे, साडी पण घालायची आणि नऊवारी पण घालायची. मग तुम्ही आजचा व्हिडिओ आहे ना एकदम शेवटपर्यंत बघा, कारण आजचा व्हिडिओ स्पेशल तुमच्या लग्नासाठी आहे. तुमच्या लग्नामध्ये तुम्ही एकदम खूप छान दिसायला पाहिजे आणि खूप ॲक्टिव्ह दिसायला पाहिजे. तर आजचा एकच व्यायाम आहे, हो एकच व्यायाम आणि इतके सारे रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे, जे तुमचं निघालेलं साडीच्या बाहेर निघालेलं पोट निघ दिसणार नाही, लेहंगा घातल्यानंतर साईडचं कंबर दिसणार नाही आणि नऊवारी घातल्यानंतर तुमचं बॅक एकदम ॲक्टिव्ह दिसेल, साईज एकदम कमी वाटेल आणि तुमच्या पूर्ण बॉडीचं लुक एकदम चेंज होऊन जाणार आहे. हो मैत्रिणींनो, आज खाली तुम स्पेशल तुमच्या लग्नासाठी तुम्हाला तयार व्हायचं आहे, तर तुम्हाला हा व्यायाम फक्त आता तुमच्या लग्नासाठी फक्त दहा दिवस राहिले, तर हा व्यायाम तुम्ही सकाळी उठल्या उठल्या करा. आणि जर तुमच्याकडे टाईम असेलच तर पाच वाजेच्या टायमाला सुद्धा तुम्ही हा व्यायाम करा, जेव्हा तुमचं पोट एकदम खाली आहे. तुम्हाला आता इव्हनिंगचा काहीतरी ब्रेकफास्ट घ्यायचा आहे, पण त्याच्या अगोदर हा व्यायाम करा आणि सकाळी उठल्या उठल्या तर नक्की हा व्यायाम करा. तुम्ही बघा तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी होईल, तुमच्या ज्या मांड्या आहे त्या कमी होईल, तुमचं जे साईडला निघाले पोट त्याचं वजन कमी होईल, समोर साडीच्या बाहेर निघतंय त्याचं वजन कमी होईल आणि तुमचं बॅक आहे जे खूप ओव्हरलोड झालं आहे त्याचा पण फॅट कमी होऊन त्याला एक टोन भेटेल, त्याला एक शेप येऊन जाईल. म्हणजे ओव्हरलोड तुमच्या पूर्ण बॉडीचं लुक चेंज करणारे फक्त आणि फक्त एकच एक्सरसाइज, हो एकच व्यायाम इतका सारा रिझल्ट देणार आहे. तर तुम्हाला व्यायाम सांगते करायचं काय, सकाळी उठल्या उठल्या हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. जे तुमचं खालचं पोट आहे जे साडीच्या बाहेर निघालंय ते कमी होण्यासाठी आहे. तर काय करायचं आहे, तुमच्या दोन्ही पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. आता गॅप घेतल्यानंतर करायचं काय, आता तुम्ही ज्यावेळेस साडी घालाल, लेहंगा घालाल, त्याच्या ब्लाऊजचं पण तुम्हाला ह्या ज्या बाजू आहे तुमच्या त्या पण हेवी दिसणार आहे, तर एकदम ओव्हर एटिक दिसणार आहे, तर ते चांगलं दिसत नाही. मग त्याचा पण हा फॅट तुम्हाला त्याच एक्सरसाइजमध्ये कमी होणार आहे मैत्रिणींनो. खूप इफे इफेक्टिव्ह आणि तुम्हाला रिझल्ट पण पीकमध्ये भेटणार आहे असा हा एकच व्यायाम आहे. तर आपण काय करायचं आहे, पायांमध्ये गॅप घेतलं, सकाळी उठल्या उठल्या पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. गॅप घेऊन करायचं काय, आता ह्या हाताने काय करायचं आहे, या हाताला तुमचा हा जो कोपर आहे तो तुमच्याकडे ओढायचा आहे आणि ओढल्यानंतर काय करायचं आहे हे बघा, त्याच वेळेस तुम्हाला खाली बसायचं आहे, स्क्वॅट घ्यायचा आहे. स्क्वॅटमध्ये तुमचं मांड्या कमी होतील, तुमचं हिपचा फॅट आहे तो कमी होईल आणि तुमचं पोटसुद्धा कमी होईल. आहे ना, एकच एक्सरसाइज आणि इतके सारे रिझल्ट भेटणार आहे. तर काय करायचं आहे हे बघा, हाताला घेतला आणि बस तुम्हाला स्क्वॅट घ्यायचा आहे, परत वरती यायचं आहे, परत डाव्या हाताला खेचायचं आहे आणि स्क्वॅट घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा बाजू पण, ह्या ज्या हेवी बाजू आहे त्या कमी होतील, तुमच्या मांड्या कमी होतील, तुमच्या हिपचा फॅट कमी होईल आणि तुमचा पोटाचा भाग, सुटलेला पोटाचा भाग आहे तो कमी होईल. तुम्ही सगळे कपडे एकदम पद्धतीनं आपल्या तुमच्या पसंतीनं वेअर करू शकता. आणि हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट करायचा आहे. पहिल्या दिवशी पाय दुखतील, मांड्या दुखतील, दुसऱ्या दिवशी दुखतील, तिसऱ्या दिवशी रिझल्ट भेटणार आहे. पाय नाही दुखणार, डायरेक्ट तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. तर सुरू करूया आपला पहिला आणि एकच व्यायाम जो तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करेल, फॅट कमी करेल, चरबी कमी करेल, लटकलेलं पोट कमी करेल. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, दहा. खूप रिझल्ट भेटतोय बघा. पहिल्या दिवशी थोडासा पाय दुखेल, तुमच्या मांड्या दुखतील, पाय दुखतील, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला थोडंसं दुखायला आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. पंचवीस पंचवीसचा सेट करत चला, पूर्ण तुमचा फॅट कमी होईल. परत दहाचा करूया आता लगेच. आणि जर आता व्हिडिओ बघू राहिले आहे तुमच्याकडे टाईम, वजन कमी करायचंच आहे, लग्नासाठी एकदम फिट तयार व्हायचं आहे, नवरीपेक्षा आणि सगळ्यांपेक्षा वेगळं दिसायचं आहे, तर तुरंत हा एक्सरसाइज सुरू करा. परत दहाचा सेट करूया. चला, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
बघितलं, एक व्यायाम आणि खूप सारा रिझल्ट आहे. तुमचं कंबर बारीक होईल, तुमचं सुटलेलं पोट कमी होईल आणि तुमचा हिपचा फॅट कमी होईल, पूर्ण शरीराचं वजन कमी होऊन जाईल. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, तो पण शेवटपर्यंत, आणि तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटणार आहे. नक्की ह्या व्यायामाचा तुम्हाला रिझल्ट भेटणार मित्रांनो. सकाळी उठल्या उठल्या नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा, कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.